शपथविधी झाल्यानंतर अजूनही मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही, कसं बघताय याकडे?
नाही, खरं तर आता तीन पक्षांनी एकत्र येऊन हे सरकार स्थापन केलंय आणि त्यांच्याकडं भरपूर तिथं बहुमत आहे. 237 त्यांच्याकडं आमदार आहेत, 35 का 37 आमदार आहेत महायुतीकडं. त्याच्यामुळं त्यांना तिथं थोडा वेळ लागत असेल.
आपण EVM संदर्भात अनेकांनी तक्रारी देखील केलेल्या आहेत. काल दिल्ली येथे बैठक देखील झाली, काय बैठकीमध्ये निर्णय झाला?
नाही, खरं तर मी त्या बैठकीत नव्हतो. सगळे जे आपले ज्येष्ठ नेते आहेत, साहेब असतील, ताई असतील, सगळे जे आपले निवडून आलेले खासदार आहेत जे दिल्लीत असतात, त्यांनी ती बैठक काल घेतलेली रात्री. आज मी तिथं दिल्लीला चाललो आहे, त्याच्यामुळे नक्की काय झालं आज ते मी त्यांना विचारून घेईन आणि समजून घेईन.
गोपीचंद पडळकरांनी काल टीका केलेलं ऐकलं का? ऐकलं असेल तर ऐकून काय वाटतं?
नाही, खरं तर ते मी ऐकलं नाही त्यांना, म्हणजे मी माझ्या कामामध्ये व्यस्त होतो. माझा इथं आभार दौरा आहेच बारामतीमध्ये, त्याच्यामुळे त्यांना ऐकायला वेळ मिळाला नाही.
100 शकुनी मामा मेल्यानंतर एक sharad pawar जन्माला येतात असं गोपीचंद पडळकर म्हणाले.
नाही, त्यांच्याकडून काय म्हणजे वेगळं आम्ही एक्सपेक्ट पण करत नाही. हे आमच्यासाठी काही नवीन नाही आहे. सारखं ते काही ना काहीतरी बोलत असतात. पण वाईट काय वाटतं की ते आता महायुतीमध्ये आहेत आणि राष्ट्रवादी पण आता महायुतीचा भाग आहे. राष्ट्रवादी म्हणजे त्यांची राष्ट्रवादी, त्यांनी काहीतरी तिथं आक्षेप घेतला पाहिजे, त्यांनी काहीतरी तिथं बोललं पाहिजे. कारण शेवटी पवार साहेब एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत, एक मोठे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. लोक त्यांना तिथं रिस्पेक्ट करतात आणि त्यांच्याबद्दल किंवा कुठल्याही ज्येष्ठ नागरिकाबद्दल असं बोलणं हे महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि महाराष्ट्राला ते आवडत नाही.
महाविकास आघाडी.